ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
छगन भुजबळ यांची पुन्हा राज्याच्या मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे. धनंजय मुंडे यांच्या रिक्त खात्यावर भुजबळांची वर्णी लागली. त्यांनी काल छोटेखानी कार्यक्रमात राजभवनात शपथ घेतली. पण सामनातील अग्रलेखातून या शपथविधीचा आणि राजकीय घडामोडीवर भाष्य करत निशाणा साधण्यात आला आहे. फडणवीस, एकनाथ शिंदे यांचे भुजबळांच्या मांडीशी वैर होते. मंत्रिमंडळात भुजबळांची मांडी नको हा त्यांचा पण होता. मात्र आता भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री झाली आहे. त्यामुळे स्वतःची मांडी खाजवण्याऐवजी यापुढे या दोघांना भुजबळांची मांडी खाजवावी लागेल, असा घणाघात सामनातील अग्रलेखातून करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या जीवनातला अत्यंत कसोटीचा क्षण आलाय आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचे पक्षप्रमुख अमित शहा यांच्या दारात जाऊन हौदोस घातला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतले आहे आणि एकनाथ शिंदे यांना यापुढे भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसावे लागणार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक करणाऱ्या छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून बसताना वेदना कशा होत नाहीत, लाज कशी वाटत नाही वगैरे प्रश्न तेव्हा एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांना विचारत होते. मिंधे वगैरे लोकांनी शिवसेना सोडून अमित शहांचे नेतृत्व स्वीकारावे यामागे जी कारणे दिली त्या भुजबळांच्या मांडीला मांडी लावून बसणे जमणार नाही हे मुख्य कारण होते. शिवसेना प्रमुखांना अटक करणाऱ्यांच्या वाऱ्यालाही उभे राहणार नसल्याचे त्यांनी सांगितले. आता शिंदे यांची अशी कोंडी अमित शहा आणि फडणवीस यांनी केली आहे की शिवसेना प्रमुखांवर खऱ्या निष्ठा असतील तर राजीनामा द्या, नाहीतर मंत्रिमंडळात भुजबळांच्या मांडीवरचे केस उपटत दिवस ढकला. भुजबळ यांच्या शपथविधी सोहळ्याला शिंदे मिंधे यांनी हजेरी तर लावलीच, याशिवाय शिवसेना प्रमुखांना अटक करणाऱ्या मांडीचा पुष्पगुच्छ देऊन सत्कारही केला. भुजबळ यांचा मंत्रिमंडळात प्रवेश हा मिंधे व त्यांच्या लोकांना इशारा आहे.